प्रेमाने अन्ना म्हणायचो अज्ञा म्हणायचो आज त्याच्या पाचव्या पूर्णस्मरणाच्या निमित्ताने त्यांनी आपली कीर्तन रूपी सेवा केली असे परायण संग्रम बापू भंडारी महाराज हरिभक्त परायण नवनाथ महाराज ज्यांनी गायक म्हणून गुरुनाथच्या याला उपस्थिती राहिल्या हरिभक्त हरिभक्तपरायण गणेश महाराज गीते हरिभक्त परायण ऋषिकेश महाराज शेटी हरिभक्तपरा ज्ञानेश्वर महाराज शिंदे संदीपान संदीपानचे सर्व विद्यार्थी विशेष आमच्या परिवार प्रेम करणारे सर्व स्नेहीजन जण तसं या कार्यक्रमाला मी बोलणं उचित नाही आमदार झाल्यापासून कितीतरी कार्यक्रमाला जातोय बघतोय पुण्यस्मरण पुण्यतिथीचे कार्यक्रम त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर असा एक दिवस नाही महाराज कधी भावाची आठवण होती माझ्या राजकीय घडामोडीमध्ये म्हणजे शालेय शिक्षणापासून माझा प्रत्येक निर्णय हा माझ्या भावांनी घेतला होता आणि माझा आमदार होण्याचा निर्णय सुद्धा हाती घेतला होता मला आठवत शाळेत दहावी झाल्यानंतर काय शिक्षण घ्यायचं माझी इच्छा अडचणी होती परंतु त्यांनी मला सायन्सला जायला लावलं साईंटोटेकच्या माध्यमातून कम्प्युटर व्यवसायात सुरुवात केली आजूबाजूच्या परिसरातील ग्रामीण विद्यार्थ्यांना संगणकाचं ज्ञान मिळालं पाहिजे आपल्या गावातील तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे उद्योजक म्हणून पुढे आले पाहिजे यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले खूप काही केलं मित्रपरिवाराचा संग्रह त्याचा एक वेगळा होता माझ्या प्रत्येक म्हणजे सांगायला महाराज आमच्या दोन्ही तिन्ही भावांचे जे मुलांचे नावं आहेत हे सगळे नावं त्यांनी ठेवले माझ्या मुलाचं हर्षवर्धन राजवर्धन यशवर्धन हर्षवर्धन त्याच्या मुलाचं तनिष्क्या मैथिली हे सगळे नावं त्यांनी स्वतः ठेवले काम करताना खूप त्याच्यामध्ये ऊर्जा होती आणि तुम्ही जसं मागाशी बिरताना सांगितलं का काही गोष्टी परमेश्वराला आधीच करून घ्यायच्या असतात परदेशला माहिती होत त्यामुळेच त्यांनी हा एवढा मोठा पसारा ही सगळी पेरणी माझ्यासाठी करून ठेवली ही जी पेरणी केली त्या कम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून पुढे नोकरीचा विचार करत होतो त्यांनी मला सांगितलं की आपण सायबर काफे चालू करू दोन हजार तीन मध्ये गाळा त्यांनी बघितला कम्प्युटर त्यांनी बघितलं फक्त गाल्ल्यावर मला बसवलं हो। त्यावेळेस सुद्धा तो माझ्या पाठीशी ठाम उभा राहिला असे कुठलं क्षेत्र नव्हतं का जर त्याला एखादी कल्पना किंवा एखादी योजना सांगितली तर त्याची तो कल्पना अशा पद्धतीने मांडून ती घडवण्याचं काम करत होता खूप जण काहीतरी त्याला चाणक्य म्हणायचे कोण वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्याविषयी बोलायचे पण मी जवळून बघितलं आणि मी जवळून अनुभवले कारण मित्र परिवार असल नातेवाईक असल प्रत्येकाच्या कार्यक्रमाला सुखदुःखामध्ये जाण्याचा सुद्धा त्याचा नेहमी आग्रह राहायचा छोट्या छोट्या कार्यक्रमाला सुद्धा तो इव्हेंटमध्ये करण्यात कन्वर्ट करायचा म्हणजे इतकं त्यांनी अफलातून काम केलं कालावधीमध्ये कम्प्युटरचे साईन प्रॉडक्टचं हायटेक इन्स्टिट्यूट झालं त्या माध्यमातून त्याचा विस्तार वाढवला पण तो शांत बसत नव्हता रिस्क घेणं काय असतं हे मी जर शिकलो असल तर त्याच्यातून शिकलो आयुष्यामध्ये काही बरोबर वर येत नाही तुम्ही सांगितलं कीर्तनामध्ये पण जेवढ्या काळ तुम्ही राहता तुमचं नाव या पृथ्वी तालावर टिकलं पाहिजे नाव रुपाला कसं यायचं आणि आपल्या कल्पनेतून कसं कुठं जायचं यासाठी त्यांनी कम्प्युटर नंतर त्याला शिक्षणाचे शैक्षणिक विद्यार्थ्यांचे ग्रामीण भागातले मुलं यायचे त्यांचे सांगायचे की आमच्या नातवासाठी आम्हाला एकूण गावातून दहा किलोमीटर यावं खु लागतं पाच किलोमीटर यावं लागतं बचपनतले प्ले स्कूल म्हणून एक फ्रँचायझी घेतली विशेष म्हणजे पहिल्याच वर्षी साडेतीनशे विद्यार्थी तिथं आपल्याला मिळाले परंतु दुर्दैवाने आपण शिक्षण सम्राट नव्हतो त्याला ते चालवताना खूप त्रास दिला गेला त्रास झाला गेला आणि त्यात होतो कुठंतरी थोडा मार्ग परत त्याने बदलला हे मार्ग बदलताना नेहमी त्याला ने माझा अभिमान राहायचा मी पहिल्यापासून वेगळ्या विचारांनी वेगळ्याने काम करत राहायचो मी त्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये होतो त्याच्या मित्रांना सांगायचा माझा विरोधच काम करतो पण त्याच्यामध्ये जी धमक आहे याचा मला आनंद आहे आणि हीच माझ्यासाठी घरी प्रेरणा आणि ऊर्जा राहायची का मागे माझा मोठा भाऊ खंबीरपणे ठाम उभा होता आणि ज्यावेळेस सात डिसेंबर दोन हजार खताळ परिवाराच्या आयुष्याच्या दृष्टीने मी अतिशय काला दिवस म्हणता येईल वाईट दिवस म्हणता येईल त्या दिवशी कुठलंही काही हे नसताना सहा तारखेला संविधान दिनाच्या कार्यक्रमाचा त्याची तयारी चालली होती सकाळी सकाळी मला फोन आला दवाखान्यात गेलो भरपूर प्रयत्न आम्ही केले परंतु परमेश्वराला ते मान्य नव्हतं त्यानंतरचा जो काही प्रवास आमच्या आयुष्यामध्ये आमच्या कुटुंबातून एक व्यक्ती गेल्यामुळं जे काही आम्हाला भगवा लागलं जी उणीव झाली त्यातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला खूप वर्ष केले आजही मी संगमने म्हणजे स्टेजवर बोलतो म्हणून नाही त्याचं दर्शन घेतल्याचं मी घालत बाहेर पडत नाही एवढं प्रेम मला मिळालं राजकारणामध्ये जर खरंच मी सांगतो मी जर पुढं पुढं डेली केली असेल तर एवढा पुढं गेलो असेल तर प्रत्येक वेळेस माझ्या पाठीशी तो ठाम उभा राहिला होता तू लढत राह एक दिवस तू काहीतरी वेगळं करशील पण माझ्या मनात बी एक खंत आहे का त्यांनी जे एक छोटंसं स्वप्न पाहिलं होतं का मंत्रालयामध्ये त्याला काहीतरी कामाची आवड होती कामाच्या आवडीमुळे त्याला मंत्रालयामध्ये काम करायची होती पण तो गेल्यानंतर आज त्याच्या भावानी पहिल्या वाजल्यापासून तर सहाव्या वाजल्यापर्यंत त्या अमोल माणसांचा आहे ज्या दिवशी आज हर्षवर्धन असेल हर्षवर्धन सोलापूरला सिव्हिल इंजिनिअरिंग करतो तनिष्का आठवी लागे कधी कधी तर कोळं चार व्हायला तर रडू माझ्यासाठी तस का दोन दिवसापूर्वी खरं खंत घरचे पंधरा दिवसापासून मला सांगत होते का कार्यक्रमाचा मी म्हणलं करू आपण करू पण ह्या राजकीय सामाजिक धगधगीमुळं कुठंतरी थोडं त्याच्याकडे माझं त्याच्याविषयी किंवा त्याच्या माझा हर्ष असल तनिष्का असत यांच्याविषयी जे आमचा ताई असत यांच्याविषयी एवढं आम्हाला म्हणजे माझ्या मुलांपेक्षा शब्द दिला होता का माझ्या मुलाला एक वेळ मिळणार नाही काही माझ्या दोन्ही मुलांना नाही पण हर्ष निष्काळ मिळाले जर पाहिजे त्यामुळं निश्चित आज माझ्या भावना बोलताना मी भरपूर कार्यक्रमाला आमदार झाल्यापासून रोजच तो आठ आज कार्यक्रमाला जातोय सप्त्यांना जातोय पुण्य <Santhe kate> स्मरणाच्या कार्यक्रमाला जातोय बोलतोय श्रद्धांजली वाहतोय परंतु ज्यावेळेस आज माझ्यावरतीच माझ्या घरातील कार्यक्रमाच्या प्रसंगाला व्यासपीठावर बोलायला लागलं त्यावेळेस खरंच आज माझ्याकडे शब्द नाही येत म्हणजे काय बोलू काय बोलू नये परंतु या निमित्ताने एवढंच आपल्याला सगळ्यांना सांगेल का मित्रांनो कुटुंबातील व्यक्ती आपल्या कुटुंबातील व्यक्तीचं जाणं हे त्या कुटुंबासाठी त्यांच्या प्रगतीसाठी त्यांच्या सगळ्याच गोष्टीसाठी खूप मोठा एक अडचण ठरत असतो त्यामुळे सगळ्यांनी गुन्हा गोव्याने राहून आपल्या परिवाराची प्रगती करून पुढं कसं जाता येईल यासाठी सगळ्यांनी आपल्यातील छोटे मोठे गैरसमज असेल हे कुठंतरी कुठंतरी ठेऊन पुढं गेलं पाहिजे येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित मी संदीप भाऊच्या आशीर्वाद आणि प्रेरणेने म्हणजे मला ज्यावेळेस मी आमदार झालो तर त्याच्या कितीतरी मित्रांचे फोन आले का आम्हाला कधीतरी खासगीच संधी भाऊ बसून सांगत होता का एक दिवस हा संगमंदरचा आमदार होईल याची mm. मला खात्री आहे त्यामुळं खरंच मला आज शब्द नाही आहे आपण सगळे आज या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमासाठी आलात आमच्या परिवाराच्या आजच्या या सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी आभार म्हणतो